परत येणार आहे का? परत येणार आहे का? बंद होणार ना, जाऊ का? पाणी चढलंय. जर काय प्रॉब्लेम वाटला तर मग तुम्ही नारायणगाव मार्गे जा. कुठं जायचं?
चिंचोलीला कुठं? अलीकडे आहे ना.
नाही, आता म्हाळुंगेतून नाही, सरळ नारायणगाव मार्गे या. काय लोचा करणार?
चिंचोलीला जा तुम्ही, पण जाताना तिकडून जा, पण इथून नका येऊ. हे पाणी वाढत चाललंय.
कारण पाणी वाढतच चाललेलं आहे.
काय भाव ना तुम्हाला?
कारण तो ब्रिज पण पाण्याखाली. नाही जाऊ दे माऊली. हे काय याला पाणी काय आलं रस्त्यावर? हे पार वर पण गेले आता.
नारायणगाव.
इकडून जावा. लय अवघड.
बोला अन्न पटापटा.
तिथं थांबा.
येऊ काका इकडं.
पोलीस पाटील साहेब, नेमकं आता इथं काय परिस्थिती आहे पोईच्या वड्यामध्ये? म्हाळुंगे जो रोड आहे आता
कळंब म्हाळुंगे रस्त्यावर नांदूर आणि कळंबच्या हद्दीमध्ये असणारा पोईचा ओढा, त्या पोईच्या ओढ्यावर आता पाणी दोन्ही बाजूनी पाणी आलेलं आहे. मेन सेंटरचा जो भा- भाग आहे तिथं थोडं पाणी कमी आहे, परंतु या रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या मंडळींनी या रस्त्याने येऊ नये. पर्यायी मार्ग जो वारुवाडी मार्गे सावरगाव मार्गे जाणारा रस्ता आहे त्या रस्त्याचा वापर करावा. वरील असणारे जे साको नांदूर विठ्ठलवाडी टाकेवाडी, त्याचप्रमाणे साकोरे चा चिंचोली म्हाळुंगे पडवळ सावरगाव मार्गे ज्या व- जुन्नरला जाणारी जी मंडळी असतील त्यांनी वारुवाडी मार्गाचा अवलंब करावा.
आता किती किती फुटावर पाणी आलंय आता?
आता फक्त एक फूट फक्त अ, पुलावर पाणी आलेलं आहे.
वाढू शकतं रात्री विसर्ग वाढला तर?
रात्री पाण्याचा विसर्ग वाढू शकतो. डिंबे धरणामध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग चालू आहे आणि भीमाशंकर हद्दीमध्ये सुद्धा जोराचा पाऊस असल्यामुळं ह्या हे पाणी शंभर टक्के वाढणार आहे. त्यामुळे या मार्गाने कोणी येऊ नये हे मी लोकांना आव्हान या ठिकाणी करतो. लोकांनी पर्यायी असणारा जो मार्ग आहे एकच जुन्नरला किंवा या मार्गे जाणाऱ्या अ, वरच्या लोकांना वारुवाडी मार्गाचा वापर करावा हेच मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो.
ओके, धन्यवाद.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.